ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आधी याही लागलं फुल भेटली, राहुल काही भेटली ना? काय करू काय
मागील आठवड्यात पनवेलमध्ये बैलगाडा शर्यतीत तुफान दगडफेक आणि गोळीबार झाला होता. या प्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी राहुल पाटील आणि अन्य 20 जणांवर गुन्हा दाखल केल्यानंतर राहुल पाटीलला अटक केली आहे. त्यानंतर या गुन्ह्यात आणखी तिघांना अटक करण्यात आली आहे. ओवळे येथे आमदार हिंदकेसरी पनवेल उरण आणि सरपंच हिंदकेसरी ओवळे 2024 या बॅनरखाली आयोजित करण्यात आलेल्या शर्यतीत अश्लील हावभाव, दगडफेक आणि एका अनोळखी व्यक्तीने केलेल्या गोळीबार प्रकरणी राहुल पाटीलसह 20 समर्थकांवर पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यातील राहुल पाटील याला 15 मार्च रोजी अटक केली आहे. त्याला न्यायालयात हजर केला असता एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतर आशिष चव्हाण, मुकेश चित्ते, दिनेश यादव यांना डोंबिवली कल्याण येथून अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक अमोल चोगले यांनी दिली. या चौघांना रविवारी न्यायालयात हजर केला असता राहुल पाटीलला एक दिवसाची कोठडी आणि अन्य तिघांना 20 तारखेपर्यंत कोठडी सुनावली आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, पनवेल.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.